नमस्कार. एखाद्या मुद्द्यावरून सरकारच्या विरोधात रान पेटवण्यासाठी जेव्हा नरेटिव्ह बिल्डिंगचा मुद्दा सुरू होतो तेव्हा त्याला उत्तर कसं द्यायला हवं हे बऱ्याच जणांना कळत नाही. खास करून भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते, कार्यकर्ते, सोशल मीडियाचे वीर खुलासे करत असतात. आपलं दणकन स्पष्टीकरण देत नाहीत किंवा वस्तुस्थिती काय ते सांगत नाहीत, खुलासे करत बसतात आणि अशा खुलाशांच्या मधून काहीतरी शोधून पुन्हा पुन्हा त्यावरती वार केला जातो. सरकारच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक अशा स्वरूपाचे नरेटिव्ह तयार करण्याचे उद्योग चालू आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी या प्रकारात दणकेबाज उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सरकार चुकीच्या गोष्टी कसं करतंय हे प्रश्न म्हणून पत्रकारांनी विचारायचं, पत्रकारांना कोणीतरी माहिती द्यायची आणि पत्रकारांना माहिती दिल्यानंतर पत्रकारांनी नेत्याला अडचणीत येतील असे प्रश्न विचारायचे. त्या प्रश्नाचं कसं तरी उत्तर मिळालं की मग त्याच्यावरून रणकंदन माजवायचं. जरा एक मुद्दा महत्वाचा तुम्हाला मी सांगतो. आता सतरा अठरा तारखेला वारी निघणार आहे, म्हणजे देहूतून आळंदीतून वारी निघणार आहे. म्हणजे आज तारीख विचार केला तर, म्हणजे विचारलं त्या दिवशीचा विचार केला तर हा प्रश्न बारा तेरा तारखेला Pune त असलेल्या अजित पवारांना विचारला होता. अजित पवारांना बारा तेरा तारखेला प्रश्न विचारला आणि सांगितलं की तुम्ही वारीतल्या दिंड्यांना जी वीस हजाराची मदत एकनाथ शिंदे सरकारच्या काळात केली जात होती ती का बंद केली आहे? दिंड्यांना याबाबतची माहिती नाही आहे की ती बंद का केली गेली आहे, आपण विसरलात का, आपण काय करताय, यासारखे प्रश्न विचारले गेले. बरं, हे Pune त विचारले गेले. दादा अर्थमंत्री, Pune चे पालकमंत्री, दोन्हीही महत्वाच्या दिंड्या Pune जिल्ह्यातून निघतात. मग दादा नाही असं काहीतरी उत्तर देतील असं अपेक्षित होतं. जाणीवपूर्वक हा प्रश्न विचारला गेला. प्रश्नाचा रोख कसा होता ते लक्षात घ्या. आधी प्रश्न कसा विचारलाय ते तुम्हाला ऐकवतो.
अरे थांब ना.
महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपयेचा निधी एकनाथ शिंदेनी दिला होता. मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून
ए आम्हाला.
ऐकलं? मग यानंतर दादांनी जे उत्तर दिलंय ना ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसाठी एक धडा आहे.
धडाय उत्तर द्यायला कसं हवं ते जरा दादांचं उत्तर ऐका.
वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणीचं आणि कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
त्यांचं दादा त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही.
ऐकलं? म्हणजे वित्त विभागानं तरतूद केली आहे, तुला काही माहीत नसतं, तुला कशाची कल्पना नसते आणि तरीही आपलं उठसूट काही विचारता, तरतूद केलेली आहे, योग्य वेळी पैसे मिळतील, याद्या तयार आहेत आणि दिंड्यांच्याकडे पैसे जातील. बरं, गंमत सांगतो अशी की जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी वीस हजाराचं काय मदत, अनुदान, योगदान जे काही असेल ते जेव्हा डिक्लेअर केलं होतं दिंडीला, तेव्हा याच पत्रकारांनी गलका केला होता. गलका काय होता? अशी गरज आहे का, दिंड्यांना पैसे दिले जातात का, हे सगळा गलका यांनीच केला होता. म्हणजे त्यावेळेलाही दिंड्यांनी मागितले नव्हते, शिंदे सरकारनी ती आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून तो निधी द्यायचं कबूल केलं होतं. त्यावेळेला दिंड्यांना विकत घेताय का असा प्रश्न विचारणारे हेच पत्रकार होते आणि आता दिंड्यांना विसरलात का असे विचारणारे हेच पत्रकार आहेत. म्हणजे वाटेल त्या पद्धतीने ठोकत राहायचं हा सगळा प्रकार आहे. पण याला उत्तर अजित पवारांनी चोख दिलं. बरं, एवढ्यावर नाही भागत, पुन्हा एक प्रश्न विचारला गेला. म्हणाले, दादा वीज बिलात तुम्ही माफी दिलेली आहे शेतकऱ्यांना, पण काही शेतकऱ्यांना मात्र नोटिसा येत आहेत. आता शेतकऱ्यांना नोटिसा येत आहेत हा प्रश्न विचारल्याबरोबर काय उत्तर आलं पाहिजे? नाही, आम्ही तर नोटिसा देत नाहीत. आणि मग पत्रकारांच्याकडे नोटीस असेल तर ही बघा नोटीस, कारण आपल्याकडे कसं आहे सोशल मीडियावर अशा नोटिसा दाखवून बघा शेतकऱ्यांना वीज सक्तीची वीज वसुली होती आहे, नोटीस येत आहेत, असं सगळं पसरवलं जातं. पण गंमत अशी आहे की दादांनीच या प्रश्नाचं उत्तर अगदी व्यवस्थित दिलंय आणि विचारलंय, दाखव नोटीस मला, दाखव नोटीस, कुठे आहे नोटीस, असं विचारलंय. जरा ते उत्तर आहे का?
मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव. कुठल्या शेतकऱ्यांनी दिली मला बघू दे तरी. का तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता साडेसातच्या पुढे जर शेतकरी असेल, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस, पंचवीस, तीस, पन्नास असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर त्यांना माफी दिली नाही. माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, ह्याला आपण सवलत दिली.
ऐकलं? दादांनी आपल्या उत्तरामध्ये काही गोष्टी स्पष्ट करून सांगितल्या. एक एच पी, दोन एच पी, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी इथपर्यंतच्या मोटारींना सवलत आहे, माफी आहे. पण त्याच्यावर म्हणजे लव छोटा शेतकरी, अत्यल्प भूधारक, अल्पभूधारक, मध्यम भूधारक यांना सवलती आहेत, पण जास्त जमीन असलेल्या जमीनदारांना अशा कोणत्याही स्वरूपाची माफी नाही आहे. त्यामुळं साडेसात एच पी त्याच्यावर आणि त्याच्यावर नाही, साडेसात अश्वशक्तीच्या वर ज्यांचे पंप असतील त्यांना कसली सवलत मिळणार आहे? नाहीच मिळणार आहे. आणि बहुतेक शेतकरी हे साडेसात एच पीच्या आत आहेत, त्याच्यावर नाही आहेत. त्याच्यामुळं याला माफीचा प्रश्न येत नाही, त्यांना माफीच आहे. बरं, कोणत्याही साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना नोटीस गेलेली नाही आहे. मग नोटीस गेली आहे, दिंड्यांना विसरलात, अशा स्वरूपाचा नरेटिव्ह पसरवत राहायचा आणि सगळ्या खोट्या गोष्टी पसरवायच्या, याला दिलेलं चोख उत्तर आहे. त्यामुळं दादांची ही भूमिका मला तरी आवडली आहे आणि माझा सल्ला असा आहे की भाजपच्या मंत्र्यांनी, शिवसेनेच्या मंत्र्यांनी दादांच्याकडून याच गोष्टी शिकणं आवश्यक आहे. नमस्कार.